अशा अत्यंत छान, भव्य आणि देखण्या अशा सोहळ्यासाठी विचारपीठावर असणारे सगळे मान्यवर आणि समोर असणाऱ्या सगळ्या प्रामुख्यानं सगळ्या भगिनी मला दिसत आहेत. सगळ्यात पहिल्यांदा मी हा पुरस्कार अत्यंत नम्रपणे जबाबदारीनं स्वीकारतोय. मला याचा खूप आनंद आहे. मी निवृत्तीने जेव्हा मला सांगितलं की हा पुरस्कार तुम्ही स्वीकारला पाहिजे, नॉर्मली अलीकडे पुरस्कारांची भीती वाटते, त्यामुळे शक्यतो पुरस्कार स्वीकारू नयेत असा माझा खरं म्हणजे कल असतो. पण निवृत्ती आणि राहुल या दोन मित्रांनी मला सांगितलं की हा पुरस्कार वेगळा आहे. ॲडव्होकेट प्रताप परदेशी हे माझे फार जुने जवळचे मित्र आहेत, त्यांनी मला सांगितलं की हा पुरस्कार फार वेगळा आहे, तुम्ही हा पुरस्कार स्वीकारला पाहिजे. आणि आज मला असं वाटतंय की हा पुरस्कार मी स्वीकारला नसता तर कदाचित मी बरंच काही मिस केलं असतं. त्यामुळे फार महत्त्वाचा पुरस्कार आहे. मला त्याहून आनंद असा आहे की माझे मार्गदर्शक पितृतुल्य गुरुवर्य बाबा आढाव यांच्या हस्ते रामदास फुटाणेंच्या सोबत हा पुरस्कार मला स्वीकारता येतोय. सुषमा अंधारे इथं आलेले आहेत. मी खरं म्हणजे सुषमा अंधारे इथं आल्या हे फार आश्चर्याचं आहे. मुंबईमध्ये एवढं काय काय घडतंय, पण एक लक्षात घ्या, बाकी कोणी कुठेही जाईल, सुषमा अंधारे मात्र त्याच जागी असते, याची मला पूर्णपणे खात्री आहे. सध्याचा भवताल एवढा कठीण आहे, काळ एवढा कठीण आहे, अशा वेळी पत्रकारांना पुरस्कार मिळणं, पत्रकारांना पुरस्कार देणं हे खरं म्हणजे फार अवघड गोष्ट आहे. मुळामध्ये या कालखंडामध्ये पत्रकारिता करणं हीच कठीण गोष्ट आहे. अशा वेळी तुम्ही लोकांनी मला हा पुरस्कार दिला. मला नेहमी असं वाटत आलंय की जेव्हा तुम्हाला पुरस्कार दिला जातो तेव्हा त्यानंतर जबाबदारी जास्त वाढलेली असते. आणि म्हणून हा पुरस्कार स्वीकारताना मला खूप आनंद आहे की माझ्यासोबत खूप चांगले मित्र माझ्यासोबत आहेत. या निमित्तानं आमची प्रिया आहे. प्रिया बेर्डेनं आत्तापर्यंत जे काम केलंय स्वतःच्या कर्तबगारीनं, ती ज्या जागी उभी आहे तिने जे स्थान आढळ निर्माण केलंय, त्यामुळे प्रिया माझ्यासोबत आहे. त्याचप्रमाणे आमचे डॉक्टर सौरभ गाडगीळ, अनेकांना माहिती नसेल की सौरभ गाडगीळ यांनी व्यवस्थापनामध्ये PhD केलेली आहे. असे सौरभ गाडगीळ हे माझ्यासोबत आहेत. माझा लाडका मित्र कौशल इनामदार ते माझ्यासोबत आहेत. आणि प्रकाश देवळेंना मी आत्ता सांगितलं की तुमच्या शिरगावला मॉर्निंग वॉकला मी जात असतो, कारण मी तिथे जवळच राहतो. असे सगळे मित्र माझ्यासोबत आहेत. या सगळ्या मित्रांच्या साक्षीनं हा पुरस्कार मला मिळतो आहे, याचा मला अतिशय आनंद आहे. एक फक्त आठवण सांगतो या निमित्ताने, पत्रकारितेच्या अनुषंगानं पुरस्कार दिला जात असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 नोव्हेंबर 1949ला संसदेमध्ये राज्यघटना सादर करत असताना एक भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये बाबासाहेब असं म्हणाले होते की तुम्ही एखादा मुद्दा मांडलात आणि तो मुद्दा मला पटला नाही तर तुमचा मुद्दा खोडून काढण्यासाठी मी माझी बुद्धी पणाला लावेन, पण मला मान्य नसणारा मुद्दा सुद्धा तुम्हाला मांडता यावा यासाठी जीवाची बाजी लावेन. बाबासाहेब पुढे असं म्हणाले, तुका म्हणे होय स्वतःशी संवाद, आपलाची वाद आपणाशी. तुम्हाला मान्य असो किंवा नसो, पण प्रत्येकाला आपला मुद्दा मांडता आला पाहिजे, प्रत्येकाला आपली भूमिका मांडता आली पाहिजे. रामदास फुटाणे सर, सध्या सगळेजण मन की बात करतायत, त्यामुळे इतरांच्या मन की बात ऐकायला कोणी तयार नाही. अशा वेळी प्रत्येकाच्या मन की बात त्याला बोलता आली पाहिजे, मांडता आली पाहिजे, ऐकता आली पाहिजे आणि प्रत्येकाला अभिव्यक्त व्हायची संधी मिळाली पाहिजे. मला असं वाटतं की येणारा काळ फार कठीण आहे. म्हणजे आता कुठलाही नेता भेटला त्याने पक्ष सांगितला की कुठला पक्ष असं विचारावं लागतं. असा काळ अतिशय कठीण आहे. अशा कालखंडामध्ये सुद्धा मला एक नक्की सांगायचं आहे, या निमित्तानं पत्रकार भूषण पुरस्कार घेताना त्या पुरस्काराला मी पात्र आहे किंवा नाही मला माहिती नाही, पण मी एक गोष्ट मात्र पत्रकार म्हणून निश्चितपणे सांगतो की हा देश कुठल्याही नरेंद्र मोदींचा नाही, हा देश कुठल्याही राहुल गांधींचा नाही, हा देश कुठल्या शरद पवारांचा नाही, हा देश कुठल्या उद्धव ठाकरेंचा नाही, हा देश कुठल्या एकनाथ शिंदेचा नाही, हा देश तुमचा आणि माझा आहे. या देशाची मालकी सर्वसामान्य माणसांची आहे. सर्वसामान्य माणूस हा या देशाचा केंद्रबिंदू आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की पुढे जात असताना एक आणखी लक्षात घेतलं पाहिजे की भारताची कल्पना काय. रामदास फुटाणे साहेब, माझी कविता आहे, माझं नुकतंच we the change आम्ही भारताचे लोक नावाचं पुस्तक आलंय, त्या पुस्तकामध्ये कविता आहे. ती कविता अशी आहे, धर्माने पेटवलेल्या वणव्यातून मिल्खा सिंग धावत असतो. तुमच्यापैकी प्रत्येकानं भाग मिल्खा भाग हा सिनेमा पाहिला असेल. धर्माने पेटवलेल्या वणव्यातून मिल्खा सिंग धावत असतो. धावणाऱ्या मिल्खाच्या रूपात फरहान अख्तर दिसतो. टाळ्या पिटणाऱ्या कोणालाच दोघांचाही धर्म ठाऊक नसतो. अरे तुम्ही कितीही नाकारलीत तरी हीच माझ्या देशाची गाथा आहे. भल्या भल्यांचा उतरवला तोरा, तुमची काय कथा आहे. आम्ही भारताचे लोक, हीच आमची ख्याती आहे. सुषमा अंधारे, तुम्हाला मुद्दाम सांगतो, उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, त्या उद्धव साहेबांनी मी एका व्यासपीठावर एकत्र होतो. उद्धव साहेबांना मी असं म्हटलं की उद्धव साहेब, बाळासाहेब ठाकरेंना तुम्ही हिंदू हृदय सम्राट म्हणता, पण एक लक्षात घ्या, जेव्हा हिंदू हृदय सम्राटावर सिनेमा काढायची वेळ आली तेव्हा तुम्हाला नवाजुद्दीन सिद्दीकी शोधावा लागला.
ही भारताची गाथा आहे, हे भारताचं वेगळेपण आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की भारताची गाथा कायम ठेवण्याचं आव्हान आपल्या समोर आहे आणि त्यासाठी पत्रकारिता खूप महत्वाची आहे. मला असं वाटतं की पत्रकारितेमध्ये सर्वसामान्य माणसांना आवाज मिळाला पाहिजे, प्रत्येकानं बोललं पाहिजे, प्रत्येकाला अभिव्यक्त होण्याची संधी असली पाहिजे. आणि म्हणून मला फार मोठा आनंद आहे आणि सगळ्यात आनंद याचा आहे की एवढ्या मोठ्या संख्येनं महिला आज इथं उपस्थित आहेत. एक लक्षात घ्या, या जगामध्ये भारतामध्ये काही बदल होणारच असेल तर तो बदल अन्य कोणी करणार नाही, तो बदल महिलाच करू शकतात आणि महिलांमध्येच ती शक्यता आहे. तुम्हाला माहित आहे का, मी पूर्वी अलिबागला होतो. अलिबागमध्ये नवरा बायकोचं भांडण झालं आणि भांडण झाल्यानंतर नवरा म्हटलं बायकोला, हो घराच्या बाहेर. काय म्हटलं? हो घराच्या बाहेर. बायको म्हटली कुणाचं घर? तो म्हटला माझं घर. म्हणे सांग बरं साखर कुठल्या डब्यात आहे? तुला साखर कुठल्या डब्यात आहे हे माहिती नाही, तुझं घर कसं? घर बाईचं असतं, देश बाईचा आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, ज्या देशामध्ये महिला सजग आहेत त्या देशामध्ये कधीही वाईट घडू शकत नाही. माझा भरोसा पुरुषांवर अजिबात नाही, माझा भरोसा तुमच्यावर आहे. तुम्हाला माहित आहे का, दोन महिला एकमेकांशी जेव्हा बोलतात ना तेव्हा डोळ्यात डोळे भिडवून बोलतात. ऐक ना, एकदम डोळ्यात डोळे. आणि दोन पुरुष यांना धड बोलता येत नाही. मी तुम्हाला सांगतो, पुरुष सत्ताक व्यवस्थेचा सगळ्यात मोठा फटका काय झाला माहितीये का? पुरुषांना रडताच येत नाही, पुरुषांना हसता येत नाही, पुरुषांना मोकळेपणानं बोलता येत नाही. बाई ज्या पद्धतीने मोकळेपणानं बोलते, ज्या प्रकारे मोकळेपणानं हसते, ज्या प्रमाणे मोकळेपणानं वावरते, त्याप्रमाणे पुरुष पण वागू शकत नाहीत. मी नेहमी सांगतो, कुठलीही विषमता त्या विषमतेच्या लाभार्थ्यांचं पण नुकसानच करते. आणि म्हणून समता सगळ्यात महत्वाची आहे. या समतेसाठी, या संविधानासाठी पत्रकारिता फार महत्वाची आहे. मला माहिती नाही आज किती मोठी स्पेस उपलब्ध आहे, पण जी स्पेस आहे ती स्पेस ऑक्युपाय करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आमची सुषमा राजकारणामध्ये काम करते, मी पत्रकारितेमध्ये काम करतोय, पण संविधानासाठी आपण सगळ्यांनी काम करत राहायला पाहिजे, हे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून या निमित्तानं हा पुरस्कार तुम्ही मला देता आहात आणि तो पुरस्कार एवढ्या महिलांच्या साक्षीनं देताय याचा मला सर्वाधिक आनंद आहे.
क्या बात. या सगळ्या महिलांकडे बघून मला असं वाटतं, मला कविता आठवते बाबा आमटेंची, कोंडलेल्या वादळाच्या या पहा अनिवार लाटा, मानसासाठी उद्याच्या येथून निघतील वाट, पांगळ्यांना हात द्याया येऊ द्या बलदंड बाहू, निर्मितीच्या मुक्त गंगा द्या इथे मातीत वाहू, नांगरू स्वप्ने उद्याची भव्य ही फुलतील शेते, घाम गाळील ज्ञान येथे येथून उठतील नेते, वेदनेच्या गर्दराने पिटली आनंदद्वाही, दुःख उधळा वयास आता आसवांना वेळ नाही, शृंखला पायी असू दे मी गतीचे गीत गाई, शृंखला पायी असू दे मी गतीचे गीत गाई. आणि म्हणून रामदास फुटाणेजी, शृंखला फार आहे पण तरीही पत्रकारितेमध्ये गतीचं गीत गाण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत. तुम्ही सगळेजण सोबत आहात हे खूप महत्वाचं आहे. आपल्या सोबत कोणीतरी असणं हे इतकं महत्वाचं असतं. शेवटी आपण एकटे असतो, पण आपल्या सोबत एवढे सगळे आहेत, एवढ्या सगळ्या भगिनी सोबत आहेत. आणि मुद्दाम सांगितलं पाहिजे, आजचा दिवस फार महत्वाचा आहे. पुढे एवढ्या मोठ्या भगिनी दिसत आहेत, इथे मला प्रिया आहे, सुषमा अंधारे आणि सूत्रसंचालन करणारी निवेदिका अप्रतिम करते असतो, खूप छान बोलतेस,
Thank you. धन्यवाद.
त्यामुळे या सगळ्या महिलांचं कौतुक, या पुरस्काराचा मी अत्यंत सानंद साभिमान स्वीकार करतोय, नम्रपणे स्वीकार करतोय. जबाबदारी वाढलेली आहे. आणि मी तुम्हाला एवढं सांगतो, निवृत्ती आणि राहुल, बाबा आढाव, रामदास फुटाणे, मी तुम्हाला एवढं आश्वासन देतो की मला पुरस्कार दिल्याचा पश्चाताप तुम्हाला आयुष्यात कधीच होणार नाही.